नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हा आहे 38 साईजचा ब्लाऊज. तर कस्टमर 38 साईज ब्लाऊजला 70 सेंटीमीटरचा जो काही ब्लाऊज पीस रेडीमेड भेटत असतो तो देऊन गेलेला आहे. मग त्याच्यासाठी बाहीलासुद्धा आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे आणि जी काही क्रॉसपट्टी आहे तिलासुद्धा मी त्याच कलरचा कपडा वापरून आणि क्रॉसपट्टी तयार करून घेतली. त्याच्यानंतर मग दोघंही पार्ट हे बरोबर समोरासमोर ठेवून घेतले आणि त्याच्यानंतर मग कटोरीला आपल्याला टक्स देऊन घ्यायचा आहे. सर्वात आधी समोरासमोर ठेवून घ्यायचे आणि मग आपल्याला कटोरीला टक्स द्यायचा. जे काही शिलाई मार्जिन आहे ते सोडून द्यायचं. त्याच्यानंतर मग कटोरीचा दुसरा भाग आणि त्याच्या पुढे जे काही 1.5 1.75 इंच अंतर उरतं ते आपल्याला रुंदी घ्यायची आणि 2.75 इंचाचा उभा टक्स घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग त्याच्यावरती डबल शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा भाग कट करून खूप छान अशी ही कटोरी तयार झाली. नंतर मग सेम त्याच पद्धतीने शिलाई मार्जिन सोडून कटोरीचा दुसरा भाग आणि ज्या पद्धतीने आपण कटोरीचा 2.75 इंचाचा टक्स घेतला त्या पद्धतीने टक्स देऊन दोघंही कटोऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. बघू शकतात अशा पद्धतीने दोघंही कटोऱ्या मी तयार करून घेतल्या. नंतर मग साईड पार्ट हे बरोबर दोघंही बाजूंचे अशा पद्धतीने करून घेतले आणि कटोरी ही बरोबर आधी चेक करून घेतली आणि मग आपल्याला जोडून घ्यायची. तर बघू शकतात अशा पद्धतीने चेक केली आणि त्याच्यानंतर मग खालच्या बाजूकडून मी कटोरी अशा पद्धतीने जोडून घेतली. जितकं आपण शिलाई मार्जिन पकडलेलं आहे तितकं एकसारखं शिलाई मार्जिन पकडत दोघंही पार्ट वरच्या बाजूला आपल्याला चेक करून घेत जायचे आणि मग बरोबर हळूवारपणे हलक्या हाताने जोडून घ्यायचे. पुन्हा त्यांच्यावरती डबल शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर मग दुसरा पार्टसुद्धा आपल्याला सेम याच पद्धतीने जोडून घ्यायचा. तो सुद्धा मी ह्या पद्धतीने अशा पद्धतीने चेक करून घेतला आणि नंतर मग खालच्या बाजूकडून बरोबर मी जोडून घेत आहे. जोडत असताना आपण एकसारखं शिलाई मार्जिन पकडायचं आणि वरच्या बाजूला सुद्धा चेक करून घेत जायचं की दोघंही पार्ट बरोबर आहेत किंवा नाही. त्याच्यानंतर दोघंही पार्ट चेक केले आणि मग बरोबर शिलाई करून त्याच्यावरती पुन्हा डबल शिलाई मारून आणि दोघंही पार्ट रेडी करून घेतले. त्याच्यानंतर मग आपल्याला क्रॉस पट्ट्या जोडून घ्यायच्या. अशा पद्धतीने क्रॉस पट्ट्या दोघंही तयार केल्या, अशा पद्धतीने फोल्ड केल्या आणि चेक करून घेतल्यानंतर इंची टेपच्या एक लाईन इतकी क्रॉस पट्टी पुढच्या बाजूला एक्स्ट्रा सोडून आणि कटोरीचा पार्ट त्याच्यावरती ठेवून आणि एकसारखं शिलाई मार्जिन पकडत जोडून घेत आहे. इकडच्या बाजूला परफेक्ट चेक करून घेतलं आणि त्याच्यानंतर पुन्हा मग बरोबर जोडून झाल्यावर त्याच्यावरती दाब शिलाई देऊन घ्यायची.
तर मी मुद्दामून हे सर्व पार्ट दोघंही बाजूंचे जे काही पार्ट आहेत जोडताना मी मुद्दामून तुम्हाला सर्व पार्ट दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा पार्ट हा बरोबर मी साईड पार्ट करून जोडून घेत आहे. बघू शकता तो सुद्धा अगदी परफेक्ट येत आहे, कुठेही कमी किंवा जास्त झालेला नाही. तर तो सुद्धा बघू शकतात अशा पद्धतीने कुठेही न खेचता दोघंही पार्ट अगदी हलक्या हाताने पकडत आणि जोडून घेतले. तो सुद्धा कुठेही कमी किंवा जास्त झालेला नाही आणि कटोरीचा पार्टसुद्धा कुठेही कमी किंवा जास्त झालेला नाही. अशा पद्धतीने दोघंही पार्ट मी रेडी करून घेतले आणि पुन्हा मग गळ्याकडच्या बाजूला ते चेक करून घेतले. तर जो काही एखादा भाग कमी जास्त असेल तो आपल्याला चेक करून घ्यायचा. नंतर आय हुकच्या पट्ट्या जोडायच्या. तर ही हुक पट्टी आहे, तर ही मी घेतली 1.5 इंचाची. खालच्या बाजूला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडली आणि वरच्या बाजूला सुद्धा अर्धा इंच इतकी एक्स्ट्रा आहे. तिच्यावरती दाब शिलाई देऊन घेतली आणि मग डबल फोल्ड आपल्याला करून घ्यायची. अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतली आणि मग ते तिच्यावरती पुन्हा मी शिलाई करून घेतली. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार 5 नंबरची शिलाई टाकून आणि नंतर हात शिलाईसुद्धा करू शकतात, परंतु मी डायरेक्ट शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर मग दुसऱ्या बाजूला आपल्याला आय पट्टी तयार करून घ्यायची आणि तीसुद्धा मी साध्या मशीनने तयार करून घेत आहे. तर अस्तरवरती ब्लाऊजचा कपडा मी जोडून घेतला. खालच्या बाजूला अशा पद्धतीने अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्रा सोडून आणि अशा पद्धतीने जी काही आयपट्टी आहे ती जोडून घेतली. तिच्यावरती दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने दाब शिलाई देऊन घेतली. खालचा जो काही एक्स्ट्राचा भाग आहे तो बरोबर मी आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. त्याच्या आधी मी इथं I box कुठे बनवायचे आहेत या खुणा करून घेतल्या. 5 किंवा 6 तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकतात. तर अशा पद्धतीने खुणा करून घेतल्या आणि बघू शकतात इथं मी 6 I box तयार करून घेतले आणि त्यांच्यावरती डबल शिलाईसुद्धा मारून घेतलेली आहे. अशा पद्धतीने रेडी झाल्यानंतर मग दोघंही पार्ट बरोबर एकमेकांवरती आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत आणि एकसारखे चेक करून घ्यायचे. जो कोणता एखादा भाग कमी जास्त असेल तो आपल्याला एका मापात कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने कट करून घेतले. त्याच्यानंतर मग गळ्याला तुम्हाला जर आकार द्यायचा असेल तुम्ही इथं आकार देऊन आणि कटिंग करून घ्यायची आहे. नंतर मग मी इथं गळापट्टी लावून घेणार आहे. त्याच्यानंतर मग मागची साईड आहे तिचे जे काही मागचे दोघंही टक्स आहेत ते टक्स आपल्याला देऊन घ्यायचे. दोघंही टक्स मी अशा पद्धतीने 5.5 इंचावरती देऊन घेतले आणि त्याच्यानंतर मग अस्तरचा पट्टी कट केली आणि इथं मी कमरपट्टी जोडून घेतली.
साधा ब्लाऊज आहे आणि ब्लाऊज पीस कमी असल्यामुळे क्रॉसपट्टीला वेगळा कपडा लावला आणि कमरपट्टीला सुद्धा अशा पद्धतीने वेगळा कपडा लावून कमरपट्टी रेडी करून घेतली. नंतर मग बाह्या जोडून घ्यायच्या आहेत. तर बाहीला सुद्धा कपडा कमी आहे म्हणून मग जो काही आपण कट केलेला आहे आणि जॉईंट कुठे द्यायचा आहे हे चेक करून आणि दोघंही बाजूंना बाह्यांना मी जॉईंट देऊन घेतला. आणि मग शोल्डर जोडण्याआधी जे काही पुढचे पार्ट आहेत ते बरोबर एकमेकांवरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. शोल्डर जोडण्याआधी ह्या गोष्टी चेक करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून काखेतील भाग खालीवरती होणार नाही. अशा पद्धतीने चेक केले आणि एक्स्ट्राचा जो काही भाग आहे तो मी बरोबर सरळ रेषेत कट करून घेतला. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम त्याच पद्धतीने चेक केलं. त्याच्यानंतर मग हुकपट्टीवरती 1.25 इंच अंतर सोडून कमरेचा चौथा भाग त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मोजून घेतलं आणि त्याच्यानंतर जो काही एक्स्ट्राचा भाग आहे अशा पद्धतीने आखून घेतला. इथं सरळ रेषेत शिलाई करून घेतली, जेणेकरून कपडा हा मागे पुढे होणार नाही. आणि मग जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो अशा पद्धतीने कट करून घेतला. या पद्धतीने जर का आपण कपडा हा कट करून घेतला, मोजून आणि कट केला तर काखेमध्ये काखेच्या खाली जास्त घोळ वगैरे होणार नाही. त्याच्यानंतर आयपट्टी सोडून कमरेचा चौथा भाग त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडलं आणि अशा पद्धतीने बरोबर ही शिलाई करून एक्स्ट्राचा भाग इथं सुद्धा मी कट करून घेतला. दोघंही बाजूंना सेम ह्याच पद्धतीने चेक केलं. नंतर मग बरोबर अशा पद्धतीने जो काही साईड पार्ट आहे दुसऱ्या बाजूचा तो सुद्धा ठेवून घेतला आणि पुन्हा चेक केलं. जो काही थोडाफार भाग कमी जास्त झाला असेल तो एका मापात करून घ्यायचा आणि मग आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर शोल्डर बरोबर गळ्याकडच्या बाजूला मागे पुढे होणार नाही हे चेक करत आपल्याला जोडून घ्यायचं. तर गळ्याकडच्या बाजूला अगदी परफेक्ट ठेवायचं आहे. त्याच्यानंतर अशाच पद्धतीने दुसरं शोल्डरसुद्धा मी जोडून घेतलं आणि त्याच्यावरती सुद्धा डबल शिलाई ही मारून घ्यायची आहे. शोल्डर जोडून झाल्यानंतर मग आपल्याला बाह्या जोडून घ्यायच्या आहेत. तर बाह्यांच्या ज्या काही पुढच्या बाजूच्या खुणा आहेत त्या अशा पद्धतीने मी खुणा करून घेतल्या आणि दोघंही बाजूंच्या बाह्यांचा मध्य सेंटर काढून घेतला. त्याच्यानंतर मग जो काही मध्य सेंटर आहे तो परफेक्ट जिथं शोल्डरचा जॉईंट आहे त्याच्यावरती ठेवून आपल्याला बाह्या जोडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने जी काही बाहीची मध्य सेंटरची खूण करून घेतली ती बरोबर शोल्डरचा जिथं जॉईंट आहे त्याच्यावरती ठेवून आणि मग मी बाही जोडून घेत आहे.
अगदी हलक्या हाताने दोघंही पार्ट आपल्याला पकडायचे आहेत आणि बाही जोडून घ्यायची आहे. तर अगदी परफेक्ट अशी बाही आलेली आहे, कुठेही कमी किंवा जास्त झालेली नाही. त्याच्यानंतर तिथं लगेचच डबल शिलाई मारून दुसऱ्या बाजूचा पार्टसुद्धा जोडून घ्यायचा. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाहीसुद्धा जोडून घ्यायची आहे. तर फायनली दोघंही बाजूंच्या बाह्या मी जोडून घेतल्या. तर बाह्या कुठेही अगदी कमी किंवा जास्त झालेल्या नाही. त्याच्यानंतर मग बाह्या जोडून घेतल्या आणि गळापट्टीसुद्धा लावून घेतली. बघू शकतात खूप छान अशी ही गळापट्टी ब्लाऊजला लावून घेतली. जर तुम्हाला अशा पद्धतीने गळापट्टी लावून घ्यायची असेल तर त्याचा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही चेकआउट करू शकतात. पायपिंग करण्याऐवजी गळापट्टी लावणंसुद्धा खूप सोपं जातं. त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने सर्व पार्ट मी चेक करून घेतले आणि फायनली मग मी इथं फिटिंग करून घेतली. तर व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये त्याच्यासाठी मग मी जी काही फिटिंगची मापं आहेत ती टाकून घेतली आणि फिटिंग करून घेतली आणि ते मी इथं स्किप केलेलं आहे. तर फिटिंग कशी करावी आणि फिटिंगची मापं कशी टाकावीत ही सुद्धा आपल्या चॅनलवरती एक दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही चेकआउट करू शकतात. तर दोघंही बाजूंना सेम ह्याच पद्धतीने फिटिंग करून आणि पूर्ण ब्लाऊज मी अशा पद्धतीने रेडी करून घेतला. तर ह्याच मापाचे एकाच कस्टमरचे 38 साईजचे दोन ब्लाऊज होते आणि दोघंही अशा पद्धतीने साधे ब्लाऊज होते. बघू शकतात जो काही पिंक कलरचा आहे तो सुद्धा ह्या 38 साईजचा ब्लाऊज आहे, खूप खूप छान पद्धतीमध्ये. आणि ह्या ब्लाऊजला मी कॉन्ट्रास्ट कलरची पायपिंग करून घेतलेली आहे. आणि ह्या ब्लाऊजचा जर तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेकआउट करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा.